कधीच जगण्याचा कंटाळा येणार नाही. फक्त ह्या दहा गोष्टी करा. पहिली, घरातल्या गोष्टी कधीच चव्हाट्यावर आणू नका. लोक रडून ऐकतील आणि इतरांना हसून सांगतील. त्यामुळे तुमच्या घराचा तमाशा होईल. जर घरचा तमाशा करायचा नसेल तर या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्याचप्रमाणे वागा. झाकली मूठ सव्वा लाखाची, उघडली तर कवडी मोलाची होते. दुसरी, राहण्यापुरतं घर बांधा. खूप जास्त पैसा अडका, फ्लॅट, शेती याच्या मागे लागू नका. आणि आता आपल्याला एक किंवा दोनच मुलं असतात, त्यामुळे फार काही कमवून ठेवण्याच्या मागे लागू नका. तिसरी म्हणजे गरजेपुरतं नक्की कमवा, परंतु आपली मुलं वाया जातील इतकी संपत्ती जमा करून ठेवू नका. नाहीतर आयतं मिळालं की मुलं खूप उधळपट्टी करतात आणि वाईट मार्गाला लागतात. आपल्या मुलांना स्वावलंबी बनवायचं असेल तर मेहनत करायला शिकवा. चौथी म्हणजे आईवडिलांनी कोणताही भेदभाव न करता संपत्तीचे योग्य वाटप केले तर सगळे खुश राहतील. हे वाटप सगळे आनंदात असताना केले तर आयुष्यभर चांगले संबंध टिकून राहतील. कुटुंबामध्ये वादविवाद होणार नाहीत. पाच, बहुतेक कौटुंबिक वादविवाद हे संपत्तीच्या वाटपापासून निर्माण होतात. त्यामध्ये प्रेम, जिव्हाळा आयुष्यभर टिकून राहायचा असेल तर आईवडिलांनी मुलामध्ये संपत्तीवरून वाद निर्माण होणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. सहावी म्हणजे चार चौघात आपल्या माणसाबद्दल कधीही वाईट बोलू नका. तो किंवा ती करत असलेल्या चुका लोकांना सांगत बसू नका. त्यांना अपमानित करू नका. तुमच्या अशा वागण्यामुळे तुमचीच माणसं दुखावले जातात आणि हळूहळू तुमच्यापासून दुरावली जातात. आपल्या माणसांची मन जपायला शिका, कारण मनाला झालेली जखम कधीही भरून येत नसते. सहावी म्हणजे घरातील सर्वांनी मिळून एकत्र राहावं. जर एकत्र राहिलात तर प्रत्येक समस्येवर उत्तर सापडेल. कठीण प्रसंगात एकमेकांची मदत होईल आणि यामुळे घराची प्रगती होईल. एक काठी सहज तुटू शकते, पण त्या काठीची मोळी बांधली तर ती तुटणं अशक्य असतं. आठवी म्हणजे आयुष्यभर मेहनत करून सरळ मार्गाने पैसा कमवा. यापेक्षा दुसरं सुख नाही आणि समाधान नाही. गैरमार्गाने कमवलेले पैसे तुम्हाला कधीही सुख आणि समाधान देणार नाहीत. हे सत्य माहीत असूनही अनेक लोक पैसे कमवण्यासाठी वाईट मार्गाला लागतात. नववी म्हणजे तुमच्या वडिलोपार्जित संपत्तीवर कधीच डोळा ठेवू नका. त्यापेक्षा स्वतःच्या मेहनतीने कमवा, तुमचं कर्तृत्व दाखवा. त्यामुळे लोकांच्या मनात तुमच्याबद्दल आदर निर्माण होईल आणि तुम्हाला मान सन्मान देखील मिळेल. दहा, धनसंपत्ती जमा करण्यापेक्षा प्रेमाने माणसं जोडायला शिका. नाती जपून ठेवा, कारण अडचणीच्या वेळी तुम्हाला ही नाती उपयोगी पडतील. काही वेळा जोडलेली नाती ही रक्ताच्या नात्यापेक्षा श्रेष्ठ असतात. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.